अन्यायी थोर ठाव नाही द्यावया उत्तर. मने भीमा तुझे आजी कलेवर प्राणाविरहित करीन मी.
दुर्योधन खूप मोठा अन्यायी, अनेक अन्याय दुर्योधना केलेले आहेत महाराज. जो माणूस अन्याय करतो का त्याला प्रश्नाचं उत्तर देताच येत नाही. देता येतं का? नाही देता येत महाराज. किती बी त्याला बोला, कारण की तो अन्याय करून मिंदा झालेला असतो. म्हणून करता त्या प्रश्नाचं उत्तर देताच येत नाही. आणि प्रश्नाचं उत्तर न देता दुर्योधन म्हणू लागलेला आहे, भीमा आता तुझ्यावर मी गदेचा प्रहार करणार आणि तुला ठार मारणार, अशा प्रकारे तो बोलू लागलेला आहे.
तो भीमे गदा घाई दुर्योधन ताडिला हृदयी, तव तेने लवलाही भीमवर्णी ताडिला.
असं म्हणला दुर्योधन गदा मारणार तेवढ्यामध्ये भीमाने गर गर गदा फिरवली आणि दुर्योधनाच्या हृदयामध्ये मारलेली आणि दुर्योधनानं सुद्धा भीमाला मारलेली आहे. दोघंही एकमेकाला गदेनं युद्ध करू लागले महाराज. गदा एकमेकाला मारू लागलेले आहेत.
कुंकुमे माखिले आचल की पळस फुलले भोसाल, तैसे आसुद्धे दोघे बंबाळ आरक्त वर्ण दिसती पै.
दोघही लाल बुंद दिसू लागले. जशा पद्धतीने एखाद्या पर्वतावर शेंदूर टाकावा आणि तो जसा लाल बुंद दिसावा, किंवा वर्षातून एक वेळेस पळसाला लाल फुले येतात महाराज, एकच वेळेस येतात, पुन्हा येत नाहीत. बहुसाल म्हणजे वर्षातून एक वेळेस येतात. आणि त्या न्यायाप्रमाणे लाल बुंद दोघंही युद्ध करीत असताना दिसू लागलेले आहेत.
नाना मंडले दाविती तिरक चमक नाना गती, चक्राकार फिरे फिरती पाहुन शक्ती बैसकार.
नाना प्रकारचे नमुने महाराज युद्धाचे. युद्ध करीत असताना नाना प्रकारानं फिरू लागले महाराज. गोल फिरू लागले, तिरपे फिरू लागले, अनेक प्रकाराने फिरू लागले महाराज. ते युद्ध करीत असताना लोक बघतेत युद्ध, बघणाऱ्याला बघू सुद्धा देत नाहीत. कधी कुणी कुण आला आणि कधी कुणाला रटा मारला असं मारू लागले महाराज. अरे आता इकडे दुर्योधन होता, दक्षिणेकडे दुर्योधन होता आणि उत्तरेकडे कधी आला आणि भीमाला रट्टा कधी मारला. भीम पूर्वेकडे होता आणि पश्चिमेकडून कधी आला आणि दुर्योधनाला रट्टा कधी मारला हे बघणाऱ्याच्या सुद्धा त्यांनी लक्षामध्ये येऊ दिलं नव्हतं. असं चक्राकार फिरून किंवा मंडळ करून युद्ध करू लागलेले आहेत.
एक दक्षिणेकडे दाविती, एक उत्तर पदे चालती, पूर्व पश्चिमे गिरक्या देती, हानिती मर्मे पाहुनिया.
एक उत्तरेकडे दिसू लागला, उत्तरेकडे असताना लगेच दक्षिणेकडे यायचा आणि एकमेकाला वर्मावर मारायचा. एक पूर्वेकडे असताना पूर्वेकडून पश्चिमेकडे यायचा आणि एकमेकाच्या हृदयावर आणि जिथं लागन तिथं मारू लागलेले, गर गर गिरक्या घेऊ लागलेले आणि अशा प्रकारचं युद्ध कौशल्य दाखवू लागलेत किंवा करू लागलेले आहेत.
गदेशी गदा झगटती, महाज्वाला तेथे उमटती, दोघेही मागे न सरती, भय चित्ती नच वाटे.
युद्ध करीत असताना दोघं एकमेकाला गदा मारू लागलेत आणि गदा एकमेकाला मारित असताना हो गदेवर गदा रट्टा बसायचा महाराज आणि त्याच्यापासून अग्नी निर्माण व्हायचा. गद्याला गदा लागली की अग्नी निर्माण व्हायचा आणि अग्नीनं खूप मोठा भडका व्हायचा, पृथ्वी जळू लागली किंवा सैन्य जळू लागलं. अशा प्रकारचं युद्ध भीम आणि दुर्योधन करतात.
मांडी खुंटी येऊन सवेत घेती ऊर्ध्व उड्डाण, एकमेकांच्या घाय करून मूर्छना येऊन पडताती.
युद्ध करीत असताना युद्ध कौशल्य दाखवू लागले, गुडघ्यावर बसू लागले महाराज. गुडघ्यावर बसून युद्ध करतात. मांडी खुटी येऊन युद्ध करते म्हणजे गुडघ्यावर बसतात, गुडघ्यावर बसून युद्ध करतात, गुडघ्यावर बसल्या बसल्या उड्डाण घेतात आणि उड्डाण घेऊन एकमेकावर आदळतात, एकमेकाला मारतात. अशा प्रकारचं युद्ध कौशल्य किंवा युद्ध रागानं करतात.
भीम उठे मूर्छा सावरोन, पाहे दुर्योधन विलोकून, तव तो व्याकुळ देखोन उभा राहिला क्षणभरी.
अहो युद्ध करीत असताना भीमाला मूर्छना आलेली आहे. भीमाची मूर्छना सावरली. मूर्छना सावरल्यानंतर भीम दुर्योधनाकडे बघू लागलेला आहे. दुर्योधन सुद्धा व्याकुळ झालेला आहे, घामाघूम झालेला आहे, सगळ्या अंगाच्या ठिकाणी दुर्योधनाच्या सुद्धा घाम आलेला आहे. दुर्योधन सुद्धा व्याकुळ झालेला आहे. आणि मूर्छना भीमाची सावरल्यानंतर भीमानं दुर्योधनाकडे बघितलं आणि बघून काय करतात,
सवेत उठोन दुर्योधन मागुती प्रवर्ते युद्धा लागून, जगदीश्वराशी म्हणे अर्जुन युद्ध दारुण परम हे.
दोघही घायाळ होतात, दोघालाही मूर्छना येते, दोघही मूर्छना सावरतात, दोघांचंही घायाळ पण नाहीसं करतात, आणखी युद्धाला सुरुवात करतात.
असं दोघाचं युद्ध घनघोर आहे, युद्ध अनिवार्य आहे. हे बघितलं अर्जुनानं आणि अर्जुन म्हणतात, देवा आता दोघं वीर समसमान आहेत, दोघंही कुणाला हरू शकत नाहीत. मग हे युद्ध कवर चालू द्यायचं आणि कवर बघायचं. युद्धाला मर्यादा असते. पोथी चालू केल्यावर पोथीला सुद्धा मर्यादा म्हणा, कीर्तन चालू केल्यानंतर कीर्तनाला सुद्धा मर्यादा. युद्ध जरी असलं, होय, भांडण जरी असलं ना, भांडणालाही मर्यादा आहे. दोघाच्या तोंडाला थकवा येऊस्तर लोक दोघं बिलकुल भांडतात महाराज. थकवा आला की आपोआप भांडणं सुटतात. त्या न्यायाप्रमाणे अर्जुन म्हणतात, तर देवा हे युद्ध आहे, दोघंही समसमान आहेत, कवर युद्ध बघायचं, कटाळा आला युद्ध बघवायचा. असं म्हणल्यानंतर श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला काय म्हणतात?
जय कोणा.